Lokshahi Matdar म्हणजे माध्यम विश्वासाचं.
बहुजन समाज पार्टीनं सोलापूर जिल्ह्यातील सर्वही अकरा विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार स्वतंत्रपणे उभे केलेले आहेत. राष्ट्रीय अध्यक्षा बहनकुमारी मायावतीजी यांच्या दिशानिर्देशानुसार या वेळच्या विधानसभेमध्ये बहुजन समाज पार्टी सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वतंत्रपणे अत्यंत प्रखरानं या ठिकाणी लढा देत आहे. प्रामुख्यानं हे जे इलेक्शन आहे ते महाराष्ट्रामधील महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही पक्षांच्या आघाड्यांच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं बहुजन समाज पार्टी एक तिसरा पर्याय म्हणून या ठिकाणी उभी आहे. बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहनकुमारी मायावतीजी यांनी देशस्तरावरती दलित शोषित वंचित समाजाला एकत्रितपणे कडून लढा देण्याचं काम मान्यवर कांशीराम साहेबांच्या नंतर चालू ठेवलेलं आहे. फुले शाहू आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेनं हा पक्ष देशस्तरावरती काम करत आहे. खऱ्या अर्थानं आंबेडकरवाद या देशामध्ये रुजला पाहिजे आणि या ठिकाणी खरी लोकशाही निर्माण झाली पाहिजे आणि घटनेचं जे संविधान आहे ते संविधान या ठिकाणी प्रामाणिकपणे राबवता आलं पाहिजे. यासाठी केंद्रात आणि राज्यात त्यांच्या विचारांचं राज्य निर्माण होणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो की दोन्ही आघाड्यांचे लोक एकमेकांवरती गेल्या पाच वर्षांमध्ये मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यामध्ये येऊन सर्वांना एकमेकांना शिव्या देण्याच्या पलीकडे त्यांनी काहीही केलेलं नाही. मतदारांना फसव्या आश्वासनांच्या घोषणामध्ये अडकवून या ठिकाणी खऱ्या प्रश्नांपासून परावृत्त करण्याचं काम केलेलं आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मान्य सुप्रीम कोर्टानं आरक्षणामधील जे काही वर्गीकरण आहे त्या संदर्भात जी सुनावणी झाली त्यामध्ये जो निकाल दिला त्या निकालाकडे पाहता या ठिकाणचं केंद्र सरकार हे मान्य सुप्रीम कोर्टाच्या आडून खऱ्या अर्थानं या लोकशाहीने दिलेल्या, बाबासाहेबांनी दिलेल्या घटनादत्त अधिकाराला कुठंतरी थांबवण्याचं काम करत आहे. या वर्गीकरणामुळं या देशातील दलित शोषित समाजातील एस सी एस टी वर्गामध्ये खऱ्या अर्थानं कलह निर्माण होऊन जाती जातीमध्ये या ठिकाणी कलह होणार आहे आणि हे हा जर झाला तर तो खऱ्या अर्थाने या देशाच्या लोकशाहीला मारक आहे. यासोबतच या वर्गीकरणामुळं आरक्षणावरती घाला घाल घालण्यात येत आहे. यासोबतच यामध्ये क्रिमिलेअर लावण्यात आलेला आहे आणि यामध्ये अशी तरतूद करण्यात आलेली आहे की एकदा का एका कुटुंबातील व्यक्तीनं आरक्षण घेतलं की पुन्हा त्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे हे या देशातील जे एस सी एस टी वर्ग आहे या एस सी एस टी वर्गाला बाबासाहेबांनी समूहाच्या नावानं आरक्षण घटनेमध्ये दिलेलं असताना पुन्हा त्यामध्ये वर्गीकरण करायचं आणि जाती जातीमध्ये भांडणं लावायचं याचा काम केंद्र सरकार करत आहे. आणि राज्य सरकारने इलेक्शनची आचारसंहिता होण्यापूर्वी याच अनुस अनुषंगानं या ठिकाणी त्यांनी समिती गठीत केली, ज्यामध्ये माननीय बिहारच्या उच्च न्यायालयाचे एक माजी न्यायमूर्ती आणि एक महिला अधिकारी यांच्या दोन्हींच्या मार्फत ही कमिटी गठीत करून महाराष्ट्रामध्ये इलेक्शन नंतर त्याबाबत विचार विनिमय करून वर्गीकरणाचा विषय या ठिकाणी येणार आहे. तेव्हा असं जर झालं तर खऱ्या अर्थानं एस सी एस टीच्या लोकांना मोठा सेटबॅक खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये बसणार आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना वाटतं की हे संविधान अबाधित राहिलं पाहिजे, बाबासाहेबांनी दिलेले घटनात्मक अधिकार अबाधित राहिले पाहिजेत आणि एस सी एस टी वर्गाचं आरक्षण पूर्णतः भरलं पाहिजे, ते संरक्षित झालं पाहिजे, यासोबतच सर्व समाजाला न्याय मिळून समता स्वातंत्र्य असणारी बहुजन समाज पार्टी ही एकमेव राष्ट्रीय पार्टी आहे. तेव्हा या इलेक्शनमध्ये आपण सोलापूर जिल्ह्यातील अकराही मतदारसंघामध्ये बहुजन समाज पार्टीने जे उमेदवार केलेत ते सर्व वर्गातील आहेत, सुशिक्षित आहेत, चांगले आहेत आणि समाजाशी नाळ जोडणारे लोक आहेत. तेव्हा अशा लोकांना आपण मतदान करणं गरजेचं आहे. अन्यथा जे गेल्या पाच वर्षामध्ये ज्यांनी भूलथापा दिलेले आहेत, ज्यांनी कोणतंही काम केलं नाही, असे सध्याचे विद्यमान आमदार आणि प्रतिपक्षाचे त्यांचे जे विरोधक आहेत ते येऊन पुन्हा एकदा त्यांच्या काही आघाड्या बिघाड्या बनून या ठिकाणी लोकांना वेड्यात काढण्याचं काम करतात. तर मतदार सुजाण मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला आपण सोलापूर जिल्ह्यातील अकराही विधानसभा क्षेत्रामध्ये बहुजन समाज पार्टीने स्वाभिमानी निळ्या हत्तीचे उमेदवार जे उभे केले आहेत त्या सर्वांना आपण भरघोस मतानं विजय करावं असं मी नम्रतेचं आवाहन करतो. जय भीम, जय भारत.
जय भीम. बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार सोलापूर शहर उत्तरचे शिलवंत तात्याराव काळे हे बहुजन समाज पार्टीकडून निवडणुकीला उभे आहेत. आपण महाराष्ट्रात बघतोय आज विचाराचा अत्यंत गोंधळ चालू आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये महाराष्ट्राने लोकशाहीचा खुला तमाशा पाहिलेला आहे. पैशाच्या आणि सत्तेच्या जीवावर अक्षरशः आमदाराच्या आमदारा फोडायचं काम झालं, पक्षाच्या पक्ष फोडायचं काम झालं. एकीकडे महाराष्ट्रात फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आहे, अख्ख्या देशामध्ये प्रगत असा महाराष्ट्र, परंतु त्याची अवस्था अत्यंत विचाराच्या दृष्टिकोनातून दयनीय करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष फोडला, बाळासाहेब ठाकरेचा शिवसेना हा पक्ष फोडला, पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन आमदार फोडले, लोकशाहीचा खुला तमाशा झाला आहे. आणि तेच लोक आज कुठल्या कोणी कोणी स्वार्थासाठी कुठल्याही पक्षात जात आहे. आज बाप बीजेपी मध्ये तर मुलगा शिंदे सेनेमध्ये, अशी विचाराची फाटाफूट झालेली आहे. म्हणजे स्वार्थासाठी लोकशाही अक्षरशः वेशीवर टांगली गेलेली आहे. म्हणून सुज्ञ नागरिकांनी हा सगळा विचार करणं गरजेचं आहे. काँग्रेस असेल, बीजेपी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या प्रत्येक पक्षात बघा सगळीकडे घराणेशाहीनं उत्पाद मांडलेला आहे. मुलगा आहे, त्याची मुलगी आहे, त्याचा मुलगा आहे, आपापल्या सगळे मिळून आपण खाऊ, साळे आपण मिळून राहू आणि एकत्र मिळून पैसा खाऊ, अशी या पक्षाची अवस्था आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेला हे अजिबात पटलेलं नाही. परंतु जर महाराष्ट्रातली जनतेला मी आव्हान करतो की जर तुम्हाला हा उघडा तमाशा बघून सुद्धा परत जर तुम्ही त्याच पक्षाला मतदान करत असाल तर हे प्रकार असाच पुढे सुरू होणार आहे आणि आपल्या महाराष्ट्राच्या भविष्यामध्ये हाच निष्ठेचा गैरवापर भविष्यात सुद्धा चालू राहील. म्हणून तुम्हाला आज सुज्ञ नागरिक म्हणून ठरवावं लागणार आहे. लोकांनी काँग्रेसचं सरकार पाहिलं, राष्ट्रवादीचं सरकार पाहिलं, भारतीय जनता पार्टीचं पण सरकार गेल्या दोन हजार चौदा पासून पाहत आहेत आणि तुम्ही आज त्याचा तुलना करत असताना बघा, या लोकांनी फक्त विकासाच्या नावावर पैसा खाल्ल्या खायचं काम केलेलं आहे. गरीब हा गरीबच होत राहिलेला आहे, श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे. अदानी सरकार ज्याला दोन हजार चौदा पूर्वी कोण ओळखत नव्हतं, आज अदानीनं आज सगळा महाराष्ट्र त्याला विकला जात आहे. म्हणजे हे सरकार गोरगरीब सामान्याचं नसून भांडवलदार उद्योगपतींचं आहे. आज लोकांना हे सगळं उघड्या डोळ्यांनी दिसत आहे, परंतु तुमचा हा राग मतपेटीतून दिसला पाहिजे. म्हणून तुम्ही आज काँग्रेसला पाहिलं, बीजेपीला पाहिलं, म्हणून तुम्ही बहुजन समाज पार्टीला पाहणं गरजेचं आहे. आज त्या लोकांना तुम्ही संधी दिलाय, बहुजन समाज पार्टीला जर संधी दिलात तर तुम्ही विचाराचा एक नवीन आपल्याला या ठिकाणी वादळ या ठिकाणी बघायला मिळेल. कारण उत्तर प्रदेश सारख्या राज्यामध्ये आदरणीय बहीण कुमारी मायावतीनं चार वेळा सरकार बनवलेलं आहे आणि त्या सरकारच्या माध्यमातून जो जमीन सरकार की है वो जमीन गरीबों की है असा नारा देऊन पाच पाच एकर जमिनी या गोरगरिबाला त्यांनी सरकारच्या वतीने दिल्या आणि त्यांचा उदरनिर्वाहाचं साधन केलं. अनेक असे सांगण्यासारखं भरपूर आहे. जनतेने महाराष्ट्राचा विचार केला पाहिजे. बहुजन समाज पार्टी हा S C S T O B C हा बहुजनांना सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे. म्हणून मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम बहुजन बांधवांना आव्हान करतो की शिलवंत करण काळे याला आपण मतदान करावं. कारण एक तरुण मुलगा आहे, सामान्य कुटुंबातून आलेला मुलगा आहे, पक्षाची निष्ठावान निष्ठावान असा कार्यकर्ता आहे. आज सामान्याचा आवाज म्हणून तो आज सोलापूरच्या जनतेपुढे उभा राहिलेला आहे. त्याला आपण भरघोस मताने विजय करा. एक बदल पहा, तुम्ही सगळ्यांना संधी दिलात, करण काळे सारख्याला संधी देऊन बघा, म्हणजे तुम्हाला सोलापूरचा विकास झालेला दिसेल. म्हणून येत्या वीस तारखेला बहुजन समाज पार्टीच्या हत्ती या चिन्हावर आपण बटन दाबावं ही नम्र विनंती करतो आणि थांबतो.
प्रथमतः सर्व महापुरुषाला विनम्र अभिवादन करतो व सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना सप्रेम जय भीम करतो. मी शिलवंत तात्याराव काळे बहुजन समाज पार्टीच्या वतीने सोलापूर शहर उत्तर विधानसभेमध्ये या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये उभा आहे. माझं जनतेला एकच सांगणं आहे की ज्या व्यक्तीला आपण चार टर्म संधी दिली चार टर्म संधी दिली, वीस वर्ष त्याला आमदारकी भोगले, त्याच्यामध्ये पालकमंत्री पाच वर्ष त्यांनी भोगले. त्यांनी या वीस वर्षामध्ये काय केलं हे देशमुखांनी पण स्वतः सांगावं, जनतेने पण याचा विचार करावा. त्यांनी या वीस वर्षामध्ये फक्त युवा पिढीला भुरळ भुरळ टाकण्याचंच काम केलं. जयंती आली किंवा उत्सव आला काय काय आलं तर त्याच्यामध्ये त्यांना काय असेल ते फंडिंग देणं, त्या फंडिंगमध्येच गुंतून राहणं, एवढंच त्यांनी काम केलेलं आहे. तर देशमुखाला आणि ह्या तुतारीच्या उमेदवार कोटेनाही दोघांनाही माझं चॅलेंज आहे, आव्हान आहे की एक असं काम दाखवा जे विकासावर तुमचं झालेलं असेल. आज आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जातोय, फिरतोय, सांगतोय, प्रचार करत असताना जिथं जाईल तिथं खड्ड्याचं प्रमाण जास्त, जिथं जाईल तिथं नाल्याचं प्रमाण जास्त, जिथं जाईल तिथं घाणीचं प्रमाण जास्त, काहीच कसलाच विकास झाला नाही. यांनी फक्त विकास केला तर स्वतःचाच विकास करून घेतलेला आहे. आज त्यांनी प्रॉपर्टी कोट्यावधीचे मालक आहेत, यांनी निवडणूक आयोगाला दाखवलेली प्रॉपर्टी उद्या भविष्यात पण आणखी कोटी जास्त कमवतील. ह्यांना विकासाचे काय देणे घेणे नाही, फक्त लोकांना भुरळीत पाडणे की आम्ही बाबासाहेबांसोबत आहोत, बाबासाहेबांच्या बाजूने आहेत, बाबासाहेबांसाठी भरपूर काम केलं, फुले शाहू आंबेडकरांसाठी काम केलं. ह्यांनी महापुरुषांचा कधीही सन्मान केला नाही. जर एवढंच त्यांचं असेल तर या दोन्ही उमेदवाराला माझं चॅलेंज आहे की एस सी एस टीच्या उपवर्गीकरणाला त्यांनी विरोध करावं व सांगावं की बघा तुमच्यासाठी एस सी एस टी उपवर्गीकरण असा असा कायदा लागू झाला ज्याच्यामध्ये तुमच्या येणाऱ्या पिढीचं भरपूर मोठं नुकसान होतं, त्याला आम्ही विरोध करत आहोत आणि ते थांबवत आहोत, असं त्यांनी येऊन सांगावं. मी जर होत नसेल तर जनतेच्या त्यांनी येऊ पण नाही आमच्या वस्तीमध्ये आणि आमच्या जनतेने पण त्यांना हे बाबा तू येऊ नको, तू तर आमच्या येणाऱ्या पिढीचा दुश्मनच, आज आमचे येणारी पिढी किती नालायक आहे हे तो आजच आम्हाला दाखवायला लागलास, म्हणून जनतेने त्यांना धुडकारलं पाहिजे. आणि यावेळेस ज्या गैरजिम्मेदार व्यक्तीला वीस वर्ष संधी दिली त्याला आता हद्दपार करा आणि आपल्यातील एक सामान्य जनसेवक उभारलेला आहे त्याला एक संधी देऊन बघा, तुम्हाला भविष्यात कधी कोणाकडे तक्रार करण्याची वेळ येणार नाही, एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो. जय भीम.